नमस्कार ताईंनो, कशा आहात सर्व? मस्त ना? मी पण मस्त. तर बघा, इथे मी शेंगदाणे भाजून घेत आहे. आपल्याला शेवग्याचं कालवण करायचं आहे, तर त्याच्यासाठी मी इथे शेंगदाणे भाजत आहे. आणि घरातले पण शेंगदाण्याचं कूट संपलेलं, त्याच्यामुळे एकदमच मी करून ठेवते. आमच्यात प्रत्येक भाजीत शक्यतो शेंगदाणे हे घातले जातात, ठराविक भाज्या ज्या आहेत त्याच्यात. आणि इकडे बघा, मी तेलामध्ये ना थोडासा लसूण आणि एक मध्यम आकाराचा कांदा भाजून घेणार आहे ह्याच्यामध्ये, बारीक कट केलेला. आणि एकीकडे भात पण शिजायला ठेवला आहे बघा. आणि कांदा व्यवस्थित भाजला ना की मग त्याच्यामध्ये आपल्याला ना टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर बघा, मी टोमॅटो टाकले आणि तेही आपल्याला व्यवस्थित ना असं मऊ असं भाजून घ्यायचे आहे. आणि ते भाजलं ना मग त्याच्यामध्ये आपलं घरगुती लाल तिखट आहे ना, ते 1-2 चमचे मी टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल, तुम्ही जो वापरत असेल नेहमीचा मसाला तो तो टाकला तरी चालतंय बघा. आणि त्याच्यामध्ये ना नंतर इकडे मी ना आपली तुरीची डाळ जी असते ना ती भिजवून घेतलेली आहे थोडी, एक छोटी वाटी, तर ती टाकलेली आहे बघा ह्याच्यामध्ये. आणि नंतर मग त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा एक छोट्या 2 होत्या बघा, त्या टाकल्या. त्याला खूप छान ताईनं टेस्ट येते. एकदा करून बघा असं शेवग्याचं कालवण खूप छान लागतं. आमच्याकडे या पद्धतीनेच केलं जातं. जास्ती काय वाटण वगैरे घालत नाही आम्ही ह्याच्यामध्ये, एवढ्यातच त्याला खूप छान टेस्ट येते. आणि ह्याच्यामध्ये 2 ते 3 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे बघा मी. आणि ह्याला व्यवस्थित हलवून घेऊन का नाही ह्याला बारीक गॅसवर, मंद गॅसवर असं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि थोडीशी उकळी आली की नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला कूट टाकायचे आहे. आणि इकडे बघा, मी शेपूची भाजी पण का नाही करत होती. तर त्याच्यासाठी लसूण आणि थोडीशी मिरची भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. तेलामध्ये मिरची भाजायची म्हणजे कसं तिखटपणा येतोय त्याला जास्ती, नाहीतर मग येत नाही बघा, चांगली नाही भाजली तर. आणि मग त्याच्यात शेपूची भाजी टाकून घेतलेली बघा. जास्ती काय आपल्याकडं घातलं नाही जात बघा, ह्याच्यामध्ये जास्ती काहीच घालायचं नाही आपल्याला. लसूण, मिरची आणि ना आपली मुगाची जी डाळ असते ना ती थोडा वेळ अशी 10-15 मिनटं भिजवून घ्यायची आणि ती वरून घालायची. बाकी काही घालायची ह्याच्यात जास्ती काही गरज नाही बघा. छान ह्याच्यात टेस्ट येते. आणि शक्यतो पालेभाज्या या आहेत ना साध्या सिंपल केलेल्या खूप छान टेस्ट येते त्यांना. आणि त्या तशाच करायच्या, आपल्या आई आजीनं जशा करत आल्या त्या पद्धतीनेच आपण पण करायच्या. तर बघा, इथं मी डाळ ही टाकून घेतलेली आहे आणि का नाही तिला थोडंसं ना वरून असं थोडंसं पाणी याचा शिंतोडा द्यायचा, नाहीतर आणि झाकण ठेवून का नाही व्यवस्थित त्याला शिजवून घ्यायचं आहे बघा. इथं मी झाकण ठेवले बघा. आणि का नाही इकडे बघा, थोडीशी राहिलेली भाजी ती पण वरून टाकून घेतली मी, डाळ राहिलेली ती. आणि परत बारीक गॅसवर तिला शिजत ठेवले. मध्ये मध्ये हलवत राहायचं, नाहीतर काय होतंय ते तुम्हाला सांगायला नको वेगळं. तर बघा, इथं मी मध्ये मध्ये बघते, कालवणी तिकडं उकळतंय आपलं. हे काय अशी या पद्धतीने हलवून घ्यायची मध्ये मध्ये. तर बघा आपली भाजी झालेली आहे बघा इकडं. आणि कालवणात का नाही मी कूट टाकले बघा 1 2 3 चमचे. तर बघा झालेली आहे आपली भाजी. आणि इकडे बघा मी कालवण बघा आपलं किती छान झालेलं आहे. हे बघा मस्त झाले ना ताईनो, खूप छान लागतं. असं करून बघा तुम्ही एकदा, साधं सिंपल आपलं गावठी पद्धतीचं कालवण म्हटलं तरी चालेल. आणि इकडे भाकरी मी करून घेतल्या बघा, ज्वारीच्या भाकरी असतात बघा आमच्या घरी शक्यतो संध्याकाळच्या वेळेस भाकरीच खाल्ली जाते आमच्या घरी. धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Swara & Mumma चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. ताईनो, कसे व्हिडिओ माझे तुम्हाला वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काही चुकलं असेल तेही सांगा ताईनो. धन्यवाद.